सरमोकदम यांच्या येथे 17 वर्षापासून सुरू असलेले श्री दत्तजयंती यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात साजरी. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथील राहणारे मनोज सरमोकदम यांच्या येथे गेल्या 17 वर्षापासून श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यावर्षी सुद्धा श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध उपक्रमासोबतच यात गेल्या 7 दिवसांपासून परायण वाचन सुरू होते. शेवटच्या दिवशी समारोप श्री दत्त जयंतीच्या दिवशी पूजा अर्चना करण्यात आली. यावेळी सरमोकदम परिवारातील सर्व सदस्य व घर शेजारी महिला व पुरुष या उत्साहात उपस्थित होते. या जयंती निमित्ताने मनोज सरमोकदम यांनी city news वणीशी संवाद करताना या उत्सव संदर्भात माहिती दिली.
मनोज सरमोकदम आहे. आमच्याकडे दत्त जयंतीचा जो उत्सव आहे तो फार पूर्वीपासून साजरा केला जाते. मध्यंतरीच्या काळामध्ये गॅप पडला होता आणि 2007पासून आम्ही मग तेव्हापासून अगदी नित्यप्रमाणे चालू केलेला आहे उपक्रम. सप्ताह राहत असतो, 7 दिवसाचं पारायण राहते. 7 दिवसाचं पारायण झाल्यानंतर आज दत्ताची जयंती राहते, त्यालाच आपण म्हणतो दत्तजन्म. संध्याकाळी 6 वाजताचा जन्म झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्याची सांगता केली जाते. एक आप्तमित्र परिवार, त्याच्यानंतर नातेवाईक सगळ्यांना मिळून आम्ही हा सण चांगल्या रीतीने साजरा करत असतो आणि हा आमचा दरवर्षीचा उपक्रम आहे.
आमच्याकडे गेल्या 17 वर्षापासून हा दत्त जयंतीचा उत्सव सुरू आहे. माझे दीर श्री मनोज सरमोकदम 7 दिवस दत्ताचं पारणं करतात. आज आम्ही दत्त जयंतीच्या दिवशी दत्त जन्म करतो. त्यानंतर उद्या आमच्याकडे महाप्रसाद असतो. सगळे मिळून आम्ही, आमचे सगळे सरमोकदम किंवा आमचे सगळे इष्टमित्र मिळून हा कार्यक्रम आम्ही उत्तमरित्या पार पाडतो आणि सगळेजण याच्यात आनंदाने सहभागी होतात. गेल्या 17 वर्षापासून आमच्याकडे येणाऱ्या भक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. दत्ताच्या कृपेने, दत्ताची कृपा आहे, सगळं व्यवस्थित होत आहे.
बरं, हा उत्सव तुमच्या याच्यानं कसं वाटते का बा, खरोखर दिवाळीसारखा सणसारखं वाटते?
हो, एखाद्या मोठ्या सणासारखंच याला रूप प्राप्त होत गेलं. सुरुवातीला आम्ही अगदी हा थोड्या प्रमाणात, लहान प्रमाणात करत होतो, पण दिवसेंदिवस मग याचं स्वरूप वाढत गेलं. येणारे भक्तजण आहे ते आपोआप वाढत गेले. त्याच्यामुळे आता याला एका मोठ्या उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
बरं, ह्या परिवारासोबत किती आहे, तुम्ही किती वर्षापासून जुळलेले आहे आणि हा उत्सवाच्या निमित्तानं तुम्ही प्रत्येक वर्षी येता?
मी या परिवारात आली, मी सगळ्यात मोठी सून आहे या घरची. 25 वर्ष झाले माझ्या लग्नाला. 1999मध्ये मी आली. आम्ही 2007 पासून हा उत्सव सुरू केला आहे. तेव्हापासून हा उत्सव आम्ही आता दिवसेंदिवस वाढतच आहे. सगळे याच्यात आणखीन सहभागी होत आहेत.
बरं, दत्ताचाच उत्सव म्हणून असं का आम्ही तुम्ही नेमलं का बा खरोखरच आपण दत्ताचाच उत्सव करू बा म्हणून?
सांगू का मी? घराच्या बाजूला एक भटकाकू म्हणून होते. त्यांना एक दिवस स्वप्नात आले की बा जया, तुमच्या घरी गुरुचरित्र वाचत होते कोणीतरी.
तर मी आमच्या सासऱ्यांना विचारलं, बाबा आपल्या घरी कोणी गुरुचरित्र वाचत होते का? मग आमच्या सासऱ्यांनी सांगितलं, अरे माझे वडील वाचत होते, ते ह्याच्या झाडाखाली बसून वाचत होते, उमऱ्याच्या झाडाखाली.
हां.
तर मी म्हटलं, बाबा मग नंतर का बरं बंद केला? म्हटलं तर मग आम्ही तिघं भाऊ आम्ही नाही वाचलो बा.
हां.
तर भटकाकू म्हणताय मग आपल्या घरी पुन्हा वाचणं चालू करायला पाहिजे होतं. मग यांना विचारलं तर हे म्हणे ठीक आहे मी वाचतो म्हणे. तेव्हापासून पुन्हा हे चालू झालं आहे. आमच्या हे पिढीमध्ये होता, मधल्या पिढीमध्ये बंद झाला, पुन्हा हे तिसरी पिढीमध्ये पुन्हा चालू झाला.
हां. भरपूर पुढची पिढी ह्याच पद्धतीनं
तेव्हापासून आता आमची इच्छा तर आहे पुढची पिढी ह्याच पद्धतीने करायला पाहिजे म्हणून.
हं. हां, हां.
तर मुलं उत्सुक आहे, ते करेल म्हणून असं आशा आहे आम्हाला.
हां. बरं, गेल्या 7 दिवसापासून कोणते कोणते उपक्रम आपल्या इथं राबवले जातात?
हां, गेले 7 दिवसापासून जप राहते, भजन राहते, नामस्मरण राहते, हां, हे सगळं राहते.
हां. हां.
आणि पोथी वाचताना आपण शांतचित्ताने बसून ऐकणं, हे सगळेजणी ऐकायला येतात. जन्माला सगळेजणी उत्सुकतेने येतात. आणि उद्या पारणा आहे, पारणाला तर सगळ्यांनी आवर्जून आठवण करून येतात की तुमच्या घरी गुरुचरित्र कधी वाचताय, कधी पारणा आहे, आम्ही येतो बा म्हणून सगळ्या आवडीने येतात.
हां. बरं, आजच्या दिवशी का कोणता उपक्रम राबवण्यात आला मग?
आजच्या दिवशी ज्या दत्ताचा जन्म होत असते, अनुसया माताला परीक्षा घेत असते, पार्वती, लक्ष्मी, सरस्वती किंवा सर्वात पतिव्रता कोण आहे म्हणलं तर अनुसया माता.
हां. हां.
असं कसं पतिव्रता ते आहे, आम्ही नाही आहो का, असं म्हणून म्हणतात.
बरोबर.
तर ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघांना पाठवून देतात ते आपल्या बायका नवऱ्यांना पाठवून देतात, तुम्ही जा त्यांचं पतिव्रता भंग करा असं म्हणून म्हणतात.
हं.
मग अनुसया माता म्हणते मी तुमच्या पतिव्रतेला मी सामना देते म्हणून. मग ते म्हणतात आम्हाला तुम्ही नग्न अवस्थेत वाढा असं म्हटलं तर मग अनुसया माता म्हणते तुम्ही बालरूपात या, मग मी वाढते. मग त्यांना बालरूपात आणते. आणल्यानंतर मग त्यांना वाढल्यानंतर पुन्हा पुन्हा लक्ष्मी, सरस्वती आणि हे पार्वती येतात. आमचे नवरे कुठे आहे म्हणलं तर तुम्ही पाहून घ्या, ते ओळखा तुम्ही म्हणलं तर हे सगळे छोटे छोटे मुलंच राहतात, ते काय ओळखू शकत नाही.
ओळखा.
मग ते म्हणतात, हे करतात, विनंती करतात अनुसयाला की बा आमचं चुकलं आहे, आम्हाला माफ करा, तुमच्या परीक्षेसाठी आम्ही आमच्या नवऱ्यांना पाठवून दिलं आहे म्हणून म्हटलं तर मग नंतर ते ब्रह्मा, विष्णू, महेश्वर तिघांनी मिळून यांना आशीर्वाद देते की तुमच्या घरी त्रिमूर्तीसारखा दत्त जन्माला येईल बा म्हणून. आजच्या दिवशी ते जन्माला आले आहे, त्याच्यामुळे आज हे जन्म आहे, उद्या पारणा करतात.
म्हणजे पूजा अर्चना आणि सगळे हे करण्यात आलं.
हां हां, पूजा अर्चना हे सगळं करतात.
तर <clears throat> जे येणाऱ्या पिढींना का तुम्ही आवाहन करू इच्छितात की बा खरोखरच अशा पद्धतीचा तुम्ही उत्सव मला
हां, येणाऱ्या पिढींना मी एकच आवाहन करते की बा आपले संस्कार आपण विसरू नाही बा.
हं.
आपल्या आईवडिलांचे जे संस्कार आहे ते किमान 90% तरी ठेवा, 100% ठेवू नका, 90% तरी ठेवा तुम्ही. आणि आपले संस्कार काय आहे, आपल्या घरी काय सणवार होते ते सगळं तुम्ही आवर्जून करा. आजकालच्या मुली करत नाही, पण नवरे जे सांगितलं ते करतात, पण नवरेच नाही सांगितलं तर मुली काय करतात. म्हणून आमच्या मुलांना आमचा विनंती आहे की बा आपल्या बायकांच्या हाताने असे कार्यक्रम करून घ्यायला पाहिजे, असं माझे आहे.
जेणे
हां,
धन्यवाद.
दत्तरूप हे निर्गुण निराकार सगुण साकार आहे. सगळीकडे दत्तप्रभूंचा वास असतो आणि यांच्याकडे मी पण बऱ्याच वर्षापासून मध्ये मध्ये येते आहे, दर्शनाला घेते आणि बरेच लोक जेव्हा इथे येतात त्यांना वेगवेगळे अनुभव पण आलेले आहेत. म्हणजे बऱ्याच मुलींना जेव्हा हे राहत नाही, दिवस राहत नाही, तर दत्तप्रभूंजवळ तेव्हा जेव्हा प्रार्थना करतात तर त्यांचा म्हणजे शक्यतोवर पाळणा हलतो आणि त्यांची एक प्रचिती येतेच. निष्ठेने केलं आणि मनोभावे जर केलं तर त्याची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहत नाही. आणि इतकं प्रसन्न आणि मांगल्यमूर्ती वातावरण इथे आहे की त्या सगळ्या याच्यामध्ये जो कोणती भक्त निष्ठेने करेल त्याला दत्तप्रभू नक्की त्याला आशीर्वाद देतात आणि त्याची सगळी मनोकामना पूर्ण करतात. अवधूत शंकराचार्य.